श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्याबद्दल. मार्गशीर्ष महिना हा दोन हजार पंचवीसमध्ये एकवीस नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे आणि महालक्ष्मी देवीचे व्रत या महिन्यामध्ये बऱ्याचशा स्त्रिया करत आहेत व करणार आहेत. तर मार्गशीर्ष महिना हा देखील श्रावण महिना इतकाच पवित्र महिना मानला जातो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या की या महिन्याला खास बनवतात, तर या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये आपण महालक्ष्मी देवीचे व्रत करणार आहोत. तर महालक्ष्मी देवी ही सुख, शांती, समृद्धी, धन, धान्य, वैभव आणि आपल्या घरामध्ये शांतता ठेवण्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाची म्हणजे अशी आशीर्वाद देत असते. महालक्ष्मी देवींनी आपल्या घरामध्ये नेहमीसाठी स्थिर व्हावं व आपल्या घरावर तिचा तिचं वरदहस्त कायम राहावं यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये यथोचित प्रयत्न करत असतो. तर महालक्ष्मी देवींनी स्वतः पद्मपुरा पुराणात सांगितले आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी जी कोणी स्त्री, पुरुष किंवा कोणी देखील माझे व्रत हे मनोभावनेने व पूर्ण श्रद्धेने करेल तर मी त्याच्या घरामध्ये कायम वास करेल व त्यांच्या घरामध्ये किंवा त्याच्या त्याच्या डोक्यावर कायम माझं वरदहस्त राहील. सुख, शांती, समृद्धी, धनधान्य आणि समाधानाने त्याचं घर हे परिपूर्ण भरलेले असेल. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी देवीचे हे व्रत केले जाते. महालक्ष्मी देवी ही धनधान्य आणि सुख समृद्धी याची देवता मानली जाते. महालक्ष्मी देवींनी आपल्यावर तिची कृपादृष्टी कायम ठेवावी यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये यथोचित असे प्रयत्न करायचे आहेत. तर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आपल्याला महालक्ष्मी देवीचे हे व्रत करायचे आहे आणि हे व्रत करत असताना आपल्याला कोणत्या चुका नाही करायच्या याबद्दल देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर महालक्ष्मी देवीचे व्रत हे सत्तावीस नोव्हेंबर रोजी पहिला गुरुवार आलेला आहे, त्या दिवशी आपल्याला हे व्रत करायचे आहे. या दिवशी आपल्याला मनोभावनेने व पूर्ण श्रद्धेने महालक्ष्मी देवीच्या देवीचे व्रताचे पूजन करायचे आहे. यासाठी आपल्याला महालक्ष्मी देवीचे महात्म्य याची व्रत पुस्तिकाही मार्केटमध्ये किंवा आपल्या जवळच्या दुकानामध्ये कुठेही भेटेल, तर ती आणायची आहे व त्यामध्ये महालक्ष्मी देवींचे महालक्ष्मी देवीच्या या व्रताचे महात्म्य सांगितलेले आहे. तर हे व्रत करता करत असताना सर्वात प्रथम तर आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपल्या घरामध्ये कोणीही मांसाहार करणार नाही याची देखील आपल्याला दक्षता घ्यायची आहे, कारण मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण जर मांसाहार केले तर महालक्ष्मी देवीची तर आपल्या अकृपा होईलच, परंतु त्याबरोबरच आपण दुसऱ्या देवी देवतांना देखील रुष्ट करून घेऊ. तर आणि दुसरं म्हणजे महालक्ष्मी देवीचे हे व्रत करत असताना आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपले केस धुवायचे नाही आहेत. आणि त्या आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या घरातील फरशी गुरुवारच्या दिवशी पुसायची नाही. त्यामुळे आपल्या घरातील महालक्ष्मी देवींची जी कृपादृष्टी आहे त्यामध्ये फरक पडू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी देवीचे व्रत करत असताना आपल्या घरातील परिसर हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आवर्जून आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. त्यामुळे महालक्ष्मी देवीला आपल्या घरामध्ये प्रवेश करताना प्रसन्न असे वाटते व महालक्ष्मी देवींची कृपादृष्टी ही आपल्या घरावर नक्कीच होते. आणि हे व्रत आपण विधिवत व पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हे व्रत करावे. हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी देवीचे व्रत खूप फलदायी ठरते. श्री स्वामी समर्थ.